एक तुम्हाला गाणं कोणतं आहे हे एक नंतर एक या ठिकाणी हार्मोनियम तुम्हाला एक ऐकायला म्हणजे आगळं वेगळं ऐकायला मिळेल. तेव्हा तो कार्यक्रम सह्याद्री दूरदर्शनवरती सिनेतारका वर्षा उसगावकर यांच्या समेत झालेला आहे. तर तो तो मी कार्यक्रम या ठिकाणी नंतर सादर करणार आहे. तोपर्यंत एक पंधरा ते वीस मिनिटं सर्वांनी बसून घ्या.
नेसले ग नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा. पुतळ्या डोरला सगळा पैंजण कमरेला कमरपटा, पुतळ्या डोरला सगळा पैंजण कमरेला कमरपटा. नकात नथ घालून या सगळा थाट माट करुनी, सगळा थाट माट करुनी. नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा. हा मथुरेच्या बाजाराचा आज बाई दिवस, मथुरेच्या बाजाराचा आज बाई दिवस. कान्हा माझा ग मला भेटेल आज, कान्हा माझा ग मला भेटेल आज. नाव नका ठेवू कुणी ग बाईला, नाव नका ठेवू कुणी, नाव नका ठेवू कुणी बाईला, बाईला नाव नका ठेवू कुणी. पुतळ्या डोरलं पुतळ्या डोरला सगळा पैंजण कमरेला कमरपटा, पुतळ्या डोरला सगळा पैंजण कमरेला कमरपटा. नका तनत घालून या सगळा थाट माट करून, सगळा थाट माट करून. नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा. ऐशी झाली माझी अवकया, विना वितो संत निळा. नाव ठेवू नका कुणी ग बाईला, नाव ठेवू नका कुणी, नाव ठेवू नका कुणी ग बाईला, नाव ठेवू नका कुणी. पुतळ्या डरलं पुतळ्या डोरला सगळा पैंजण कमरेला कमरपटा, पुतळ्या डोरला सगळा पैंजण कमरेला कमरपटा. नगदनत घालून या सगळा थाट माट करुनी, सगळा थाट माट करुनी. नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा.
वा वा वा, अतिशय सुंदरशी गवळण कलाकार काय करू शकतो हा कार्यक्रम या ठिकाणी मी आपल्यासमोर सादर करतोय. म्हणजे हा कार्यक्रम आम्ही प्रशांत दामले, निळू फुले, अशोक सराफ पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये सिने तारका वर्षा उसगावकर त्यांनी मुलाखत ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस मी तो कार्यक्रम सादर केला होता. तर तोच एक पाच सहा चॅनलवरती आमचे कार्यक्रम झाले आहेत आतापर्यंत आणि म्हणून तोच कार्यक्रम या ठिकाणी मी सादर करतोय. तोपर्यंत महिला मंडळ का कोणाला गवळण म्हणायचे असेल तर आपण येऊ शकता. हा, तसं काही लाजू नका, येत असेल तरी या. आहे कोणी म्हणणार तिकडं आहे का? बरं, मग काय हरकत नाही, चालतो चालतो. तर आता पाहूया जरा एक वेगळा कार्यक्रम आपल्या सर्वांना.